सिंधुदुर्गातील मालवणमधील असलेल्या राजकोट किल्ल्यावरील Chhatrapati Shivaji Maharaj आंचा पुतळा कोसळला. हा पुतळा कोसळल्यानंतर राणे आणि ठाकरे समर्थक आपापसात भिडले. खरं तर हा पुतळा कोसळल्यानंतर विरोधकांनी मोठा भ्रष्टाचार यामध्ये सत्ताधाऱ्यांनी केला असा आरोप सुद्धा केला. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरती जाऊन या पुतळ्याच्या संदर्भातील संपूर्ण पाहणी सुद्धा केली. या पाहणीअंती अजित पवार यांनी संपूर्ण निरीक्षण जे ते आपलं जे ते नोंदवलं. याशिवाय त्यांनी ज्यांनी राडा घातला होता त्या नेत्यांना सुद्धा त्यांनी खडेबोल सुनावलेले आहेत. तारतम्य हे प्रत्येक राजकारण्यांनी बाळगलं पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. याशिवाय अजित पवार यांनी या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पाहणी करत असताना एक वक्तव्य सुद्धा केलं होतं. या वक्तव्यामध्ये अजित पवार यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवा छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारणार असल्याचे सुद्धा वक्तव्य होतं, ज्याच्यामध्ये अनुभवी शिल्पकाराला हा या पुतळ्याचं काम देणार असल्याचे सुद्धा एकंदरीत चर्चा जी आहे ती अजित पवार यांच्या बोलण्यातून स्पष्ट होताना पाहायला मिळाली. आणि हे शिल्पकार म्हणजे राम सुतार. आता आपण पाहणार आहोत हे राम सुतार नेमके कोण आहेत. अयोध्येतील कुबेर टेकडीवर स्थापन करण्यात आलेली 300 फूट उंचीची पितळेची जटायूची मूर्ती राम सुतार यांनी घडवलेली आहे. ही मूर्ती पद्मश्री राम वांजी सुतार यांनी त्यांचा मुलगा अनिल यांच्या मदतीने नोएडा येथील त्यांच्या कार्यशाळेत बनवली. आतापासून नाही तर गेल्या 70 वर्षांपासून शिल्प राम सुतार जे आहेत ते बनवत आहेत. आपल्या 98 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी आतापर्यंत 8000हून अधिक शिल्प घडवली आहेत. राम सुतार यांना त्यांच्या आयुष्यातील पहिली ऑर्डर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी दिली होती. 1947 साली राम सुतार यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा साकारला होता. सध्या राम सुतार यांनी तयार केलेला पुतळा संसद भवनात बसवण्यात आला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की तेव्हापासूनच राम सुतार यांनी अनेक पुतळे जे आहेत ते बनवले, ज्यामध्ये 45 फूट उंच चंबळ देवीचा पुतळा आहे, 21 फूट उंच महाराजा रणजित सिंग यांचा पुतळा आहे, 18 फूट उंच सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे, तर 9 फूट उंच भीमराव आंबेडकर यांचा पुतळा. अशा प्रकारे अनेकांचे पुतळे राम सुतार यांनी बनवले आहेत. त्यामुळे ज्या प्रकारे अजित पवार यांनी राजकोट किल्ल्यावरती आज पाहणी केली, या पाहणीनंतर अजित पवार यांनी दिलेल्या संकेतानुसार जर राजकोट किल्ल्यावरती पुन्हा एकदा पुतळा उभारण्यात येणार असेल तर या पुतळ्याचं काम मिळालेल्या माहितीनुसार आणि अजित पवार यांच्या एकंदरीत पाहणीनुसार आणि चर्चेनुसार हे काम राम सुतार यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.